वडाळ्याच्या संदर्भात देखील ज्यावेळी प्रश्न निर्माण झाला होता की नेमकं काय होणार, मागच्या काळामध्ये वडाळ्याच्या संदर्भात बैठक घेऊन जे अशक्य होतं ते शक्य करणारे निर्णय हे आपण त्या ठिकाणी घेऊन दाखवले. आणि आता पुन्हा तुम्हाला सांगतो, पुढच्या काळात वडाळ्या संदर्भात बैठक घेऊन जे नियमात जास्तीत जास्त माझ्या माथाडींना देता येईल ते देण्याचा निर्णय हे आपलं सरकार घेईल, हा विश्वास देखील मी या ठिकाणी आपल्याला देतो. माझ्या माथाडी कामगारांना त्या ठिकाणी एका निश्चित कालावधीमध्ये त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. त्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण निश्चितपणे या ठिकाणी दूर करू, हा विश्वास मी तुम्हाला देतो. खरं म्हणजे हे सामान्य माणसाचं सरकार आहे, सामान्य माणसाकरता विचार करणारं सरकार आहे. सिडकोच्या घराची किंमत कमी झाली पाहिजे ही जी तुमची मागणी आहे त्याही संदर्भात पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्याची बैठक मी लावणार आणि त्याही संदर्भात आमच्या शिंदे साहेबांना देखील मी बोलवीन आणि आम्ही मिळून एक चांगला निर्णय हा त्या संदर्भात घेण्याचा प्रयत्न करू, हा विश्वास तुम्हाला देतो.